उचगाव हे 60,000 लोकवस्तीचं गाव आहे. एप्रिल मे या महिन्यामध्ये कडक उन्हाळा असल्यानं उचगावमध्ये वीज पुरवठा खंडित होऊ नये याबाबत सतर्क राहावं, तसंच वादळी वाऱ्यामुळे वीज खंडित झाली तर त्यासाठी लागणारं साहित्यसुद्धा उचगाव महावितरण शाखेमध्ये उपलब्ध ठेवावं, अशा मागण्या ठाकरे शिवसेनेनं केल्या. मागणीचं निवेदन उचगाव वीज वितरणचे सहाय्यक अभियंता अमोल गायकवाड यांना देण्यात आलंय. शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं महावितरणच्या करवीर विभागाच्या अभियंत्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. उन्हाचा तडाखा वाढलाय. एप्रिल आणि मे या 2 महिन्यात उष्मा वाढणार आहे. वादळ आणि वाऱ्यामुळं मोठ्या झाडांच्या फांद्या विद्युत तारांवर पडून वीज पुरवठा खंडित होण्याची शक्यता आहे. विद्युत तारांना ज्या झाडांच्या फांद्या अडथळा करतायत त्या फांद्यांची छाटणी करून घ्यावी आणि कमकुवत तारा बदलून घ्याव्यात. कोणत्याही कारणानं वीज खंडित होणार नाही याची दक्षता महावितरणच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. घरी कोणीही नसताना वीज कर्मचाऱ्यांकडून काही ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्यात आल्याबद्दल आंदोलकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. दरम्यान वीज खंडित होऊ नये यासाठी खबरदारी घेऊ, त्यासाठी लागणारं साहित्य उपलब्ध करू, असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, विक्रम चौगुले, दीपक पाटील, योगेश लोहार, संतोष चौगुले, दत्ता फराकटे, अजित चव्हाण उपस्थित होते.